नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज हनुमान जयंती आणि नेमका शनिवारच आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जवळ रत्नपूर, जे आता नवीन नामकरण केलेलं आहे खुलताबादचं, त्या ठिकाणी भद्रा मारुती म्हणून अतिशय प्रसिद्ध असं जागृत हनुमानाचं स्थळ आहे आणि भाविक काल रात्रीपासून तिथे पायी पायी जातात, इथून रांगा लावतात आणि खूप मोठी गर्दी आज तिथे उसळलेली आहे. एक मला प्रसंग ह्या निमित्तानं आवर्जून सांगावं वाटतो. खरं तर हनुमान जयंतीचं काही आख्यान सांगावं तुमच्यासमोर, ती पौराणिक कथा परत सांगावी असं काही मुद्दा नाहीये, पण हनुमान जयंतीच्या निमित्तानं एक मुद्दा आवर्जून समोर ठेवायचा आहे. प्रसंग तसा छोटासा आहे. इंद्रजित भालेराव हे आमचे कवी मित्र, प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व. ते एका गावामध्ये व्याख्यानासाठी गेलेले असताना त्या कार्यक्रमाच्या आधी एका मंदिरामध्ये गेले. त्या ठिकाणी लोकांनी त्यांना घेऊन गेले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की भिंतीवरती अतिशय सुंदर असं चित्र काढलेलं आहे आणि हे हनुमान स्तोत्र जे आहे रामदासांनी रचलेलं, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता, सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मी ते परत सांगत नाही. ते त्यांनी तिथे लिहिलेलं बघितलं आणि त्यांनी वाचायला सुरुवात केली आणि वाचत वाचत त्याच्यामध्ये ते रंगून गेले. त्यांनी अशी त्याच्यावरती फेसबुक पोस्ट लिहिली. ते स्वतः महानुभाव संप्रदाय आहेत, त्या घरात जन्मलेले आहेत, तो सगळा संस्कार त्यांच्यावरती आहे. त्यामुळे शेंद्रांचे जे देव आहेत त्या देवाची किंवा त्या मंदिरात फारसं जायचं नाही. त्यामुळे त्यांचं स्वतःचं लहानपणी कधी मारुती स्तोत्राकडे लक्ष गेलेलं नव्हतं किंवा त्यांनी ते पाठ केलेलं नव्हतं. ते वाचल्याच्या नंतर त्याच्यातलं जे सगळं सौंदर्य आहे, रामदासांनी जे भाषा कौशल्य वापरलेलं आहे, ज्या भाषेचं सौंदर्य अप्रतिमरित्या अशा त्या भाषेतून हनुमानाचं जे वर्णन केलेलं आहे, आणि म्हणून त्यांनी लिहिलं की आपलं दुर्लक्ष कसं होतं. धार्मिक स्तोत्र म्हणलं किंवा धार्मिक ग्रंथ म्हणल्याच्या नंतर आपल्या त्याच्यातल्या वाङ्मय गुणाकडे, कला गुणाकडे दुर्लक्ष कसं होतं. आणि मला असं वाटलं की आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं आणि ह्या हनुमान स्तोत्राच्या निमित्ताने इंद्रजित भालेरावांनी जो अनुभव लिहिला, हनुमान चालिसाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुलसींनी अप्रतिमरित्या ज्या पद्धतीनं ती शब्दरचना केलेली आहे. हनुमान चालिसा लोकप्रिय व्हायचं कारण काही फक्त लोकांना हनुमानाची भक्ती इतकाच विषय नाहीये, ती त्यांनी दुसऱ्या पद्धतीनं व्यक्त केली असती. पण हे जे सौंदर्य स्थळं आपल्यातल्या स्तोत्रांमध्ये, जुन्या ग्रंथांमध्ये आहेत आणि त्याच्याकडे आपण ते जसं म्हणतो ना आपण की ते धार्मिक सगळे ग्रंथ लाल कापडामध्ये बासनामध्ये गुंडाळून ठेवायचे आणि बाजूलाच ठेवून द्यायचे किंवा सोवळा ओळ्याच्या नावाखाली त्यांना हातच लावायचा नाही किंवा नंतर बघायचंच नाही. मी अगदी काही जुजबी तुम्हाला उदाहरणं देतो. शिवतांडव स्तोत्र सगळ्यांना माहिती आहे. आता ह्या शिवतांडव स्तोत्राची रावणाने ते रचले असं म्हणतात, ते आपण बाजूला ठेवूयात.
ज्यांनी कोणी रचलं असेल ते. ह्या शिवतांडव स्तोत्राची रचना अशी आहे की ते नुसते उच्चार जरी केले तरी तो जो रौद्र रस सगळा त्यांना समोर मांडायचा आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले वलंब लंबितां भुजंग तुंग मालिका डमट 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 डम निदा निनादवट डमरवयम चकार तंड तांडवम तनोतु नः शिवो शिवम. आता गायन करणं सोडा, त्याचा उच्चार जरी केला तरी तुमच्या असं लक्षात येईल की जो एक रौद्र रस म्हणजे शब्दांची सुद्धा रचना आहे. खरं तर आजच्या सगळ्या आधुनिक कवींनी आणि ज्यांना कोणाला कविता वाचण्यात पण रस येते सगळ्यांनी ह्याचा अभ्यास करावा की ज्या रचणाऱ्याला आपल्या ज्या दैवतेचं वर्णन करायचं आहे त्या वर्णन करण्यासाठी कशा पद्धतीची त्यांनी शब्दरचना केलेली आहे. दुसरं एक तुम्हाला मी छोटंसं उदाहरण सांगतो. तुमच्यापैकी जे कोणी महेश्वरला गेले असेल किंवा नसतील गेले तर आवर्जून जा. अहिल्याबाईंनी जो सुंदर असा घाट नर्मदेच्या काठावरती बांधलेला किल्लाच आहे तो, सुंदर मंदिर आहेत, अप्रतिम असं शिल्पकाम आहे सगळं. जे नर्मदाष्टक शंकराचार्यांनी लिहिलेलं आहे त्या नर्मदाष्टकामधला जो भाव आहे, ती महिष्मती नगरी आहे आणि तिथे तो मंडन मिश्रांचा आणि त्यांचा वाद झालेला होता शंकराचार्यांचा असं मानलं जातं. त्या ठिकाणी नर्मदाचं पात्र खूप मोठं आणि संथ सुंदर आहे. आता नर्मदाष्टकामधले हे जे सगळे शब्द आहेत, आता ह्याची शब्दरचना बघा. जसं शिवतांडव स्तोत्र तुम्हाला नुसतं ऐकताना सुद्धा त्याच्यातला रौद्ररस जाणवतो. या नर्मदाष्टकामध्ये सबिंदू सिंधू सुखल तरंग भंग रंजितम द्विषत्सु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांतदूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आता ही रचना कशी आहे? संथ अशी ती वाहणारी नर्मदा आहे आणि तिच्या लाटा अगदी संथपणे थोड्याशा खालीवर अशा होत आहेत आणि ती पुढं पुढं सरकत जाते. अगदी तिथून थोड्या अंतरावरती सहस्त्रधार म्हणून तिथं तिचं उग्र रूप आहे, पण प्रत्यक्ष त्या महेश्वरला घाटावरती अतिशय सुंदर असा तो प्रवाह आहे, शांत असा प्रवाह आहे. आणि नेमका हे सगळं त्या शब्दातून आलेलं आहे. मला हे तुम्हाला सांगायचं. आता ही कोणी रचली असेल ही आपण ते बाजूला ठेवूया. शंकराचार्यांनी रचलं, कुठल्या काळात रचलं, सगळं बाजूला ठेवूया. आज आपण जेव्हा हे नर्मदाष्टक म्हणतो, तुम्ही कोणीही आवर्जून ते नर्मदाष्टक पाठ तर करा किंवा तुमच्या समोर त्याचं टेक्स्ट आजकाल मोबाईलवरती उपलब्ध आहे, ते घेऊन तुम्ही नर्मदेच्या काठावरती म्हणा किंवा जे कोणी म्हणलेले ते तुम्ही फक्त कानात घालून ऐका आणि त्या समोर पाण्याचा अनुभव घ्या. इतका अप्रतिम असा अनुभव जसा त्या प्रत्यक्ष नदीच्या प्रवाहाचा येतो तसंच त्या शब्दातून सुद्धा येतो.
किंवा महिषासुर मर्दिनीचं एक स्तोत्र, पण ते काय म्हणता येईल त्याला, रौद्र रूपातलं नाही आहे. ऐ गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते. आता ह्याच्यामध्ये शब्द असे गुंफलेले आहेत एकात एक एकात एक की जणू ते काहीतरी नृत्य करतायत, तुमच्या असं लक्षात येईल. म्हणजे आता ही रचना कशी आली? ऐ गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णू विलासिनी जिष्णुनिते. आता हे जे शब्द जसे रचलेले आहेत आणि तुमच्या असं लक्षात येईल की त्याच्यातून जे सौंदर्य निर्माण झालेलं आहे. मराठीमध्ये पण मी तुम्हाला सांगतो, हेच असंच महिषासुर मर्दिनीचं स्तोत्र विष्णुदासांनी लिहिलेलं आहे महाकालीचं अष्टक म्हणून. अष्टादंड भुजा, मी फार वारंवार त्याचा उल्लेख करतो. अष्टादंड भुजा प्रचंड सरळा विक्राळ दाढा शुळा, रक्तश्री बुबुळा प्रताप आगळा ब्रह्मांड माळा गळा, जिव्हा ऊर स्थळा रुळे लळलळा कालांत कल्पांतके, साष्टांगे करितो प्रणाम तुझला जय जय महाकालिके. अंगी संचरता सकोप उठती ज्वाळा मुखी भडभडा, भूमी आदळता द्विपाद तुटती शैले सुळे तडतडा, चामुंडे उर रक्त तू घटघटा महिषासुरप्राशके, साष्टांगे करितो प्रणाम तुझला जय जय महाकालिके. जे तुमच्या असं लक्षात येईल, हे जस्ट फक्त मी तुम्हाला 2-4 स्तोत्र सांगितली की त्यांच्यामध्ये जी शब्दरचना केलेली त्याच्यातून जी भावाची निर्मिती त्या कवीला भक्ताला अपेक्षित आहे ती त्यानं शब्दाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि गायन वगैरे दूर, नुसत्या उच्चारातून आपल्याला त्याची अनुभूती येते. हनुमान जयंतीच्या निमित्तानं ही उसंतवाणी. असाध्य ते साध्य करी हनुमान त्याचे गुणगान करू आज. वीर हनुमान काय त्याची भक्ती निष्ठा आणि शक्ती अद्वितीय. पेटविली जाने रावणाची लंका वाजवून डंका रामनिष्ठ. रामाच्या पायाशी मिळवली जागा ध्यासाचा तो धागा भक्कमा. राम जेव्हा बसे सिंहासनावर सेवेत तत्पर हनुमंत. ध्यानी मनी ज्याच्या आहे फक्त राम, त्याविना आराम नाही ज्याला. कांत चिरंजीव असा हनुमंत, दास मूर्तिमंत सद्गुणाचा, दास मूर्तिमंत सद्गुणाचा. जसं मी तुम्हाला स्तोत्राचं सांगितलं, हनुमान जयंतीच्या निमित्तानं हनुमंताचा जो गुण आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे की त्याची जी निष्ठा होती रामावरची, राम वनवासात होता, राम युद्धामध्ये होता, किंवा त्याच्या आधी रामानं दूत म्हणून त्याला लंकेत पाठवलं आणि रावणाचं इतकं मोठं ऐश्वर पाहून कशाला त्या दरिद्री रामाच्या नादाला लागायचं, इथंच आपण रावणाकडं नोकरी मागूत आणि सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार घेऊन राहूत, असं नाही लक्ष्मण हनुमंताला वाटलं.
आणि नंतर प्रत्यक्ष युद्धामध्ये, युद्धातून वापस आल्याच्या नंतर जेव्हा राम परत सिंहासनावरती बसले त्याच्यानंतर त्यांना आपली जागा त्यांच्या पायाशी शोधली. म्हणजे सगळ्या प्रसंगात रामाशी निष्ठा त्यानं सोडली नाही. हा जो अप्रतिम असा गुण आहे, ते हिंदीमधलं एक फार छान गीत आहे, श्रद्धा हो श्रवण जैसी, शबरीसी भक्ती हो और हनुमत के जैसी निष्ठा और शक्ती हो. निष्ठा त्याची रामाच्या पायाशी जी होती, आणि नुसती निष्ठा पण चालत नाही, त्याच्या पाठीमागं जी सगळी ताकद उभी करावी लागते, असा तो एक अपूर्व असा संगम हनुमंताच्या पायी होता. आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं, त्या स्तोत्राच्या निमित्तानं एक छोटंसं विवेचन तुमच्यासमोर ठेवावं वाटलं. आपण सगळे मिळून अशा हनुमंताचं स्मरण करूयात आणि हे त्याचे गुण आपल्या अंगी यावेत ह्याच्यासाठी प्रयत्नरत राहूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.